Hello guys. भाजी बघा काय चहाय भाजी गोबी चहाय आणि भेंड्रा चहाय आणि इथं मावशी आहे का भात्या करायली हो फ्रेंड हा बा काही एवढ्या भाकरी केल्या तर लावायला चालू आहे चुलीवर म्हणलं आता बहिणीच्या इथं आलात तर चला बाबा चुलीवर भाकरी करा म्हणून आपल्या भाकरी चालू आहेत सगळं दाखवलं काहीत नारळाचं झाड हका कसल्या शेंगाल्यात तुरीच्या शेंगा हका काही तर पिकलंय केळीच झाड का चांगल्या भाकऱ्या बनवत बाका तुम्ही पण एकदा ट्राय करा भाकऱ्या बनवणं हका काही आमच्या आकुनी

थोड़े भाकरी केितान पैसे तो दी सारा घित ना मधे दी दिवस मध्य आता मैं चुनीर है भाकरी के बंगड़ी सारे खनखन लय दिवस जाऊ कनक आता था था। ए, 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 कन, आता है भाकरी न हो म्हणून आणि ही गावरान भेंडी अशी मस्त महागून मागून पडून शेकायची आका तुला कडक भाकर खायची हा का भाकर घेतली खायला भाजी हे फुलावर ही भेंडी ته وا تا کړلې ها نو کی دا وا تا کړلې ها نو ته دې ته تر خړات کالولونه ماشي باره عادت کرو خړات خاته